Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण उपासाच्या भाजणीचे थालीपीठ करूया. ही एक वाटी उपासाची भाजणी आहे. यामध्ये मी अर्धी वाटी साबुदाणा, भगर आणि राजगिरा असं मिळून मी भाजणीत केलेले आहे. हा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. आणि एक बटाटा घेतलेला आहे, या 4-5 मिरच्या घेतलेल्या आहे आणि 4 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता आपण पहिल्यांदा बटाटा खिसून घेऊया. हा बटाटा मी उकडून घेतला होता, त्यामुळे आता हा खिसून झालेला आहे. मी या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत मिक्सरमधनं, त्यात आपण त्यामध्ये टाकूया. पीठ टाकून घेऊया, शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकूया आणि सगळं मिश्रण एकत्र करूया. आपण हे सगळं पीठ बटाट्यामध्ये मळून घेतलेलं आहे, पण त्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे, ते आपण थोडं पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊया. आपलं पीठ आता छान असं मळून झालेलं आहे. त्याला आपण हे रुमाल ओला करून त्यावर ठेवूया आणि एक 10-15 मिनटं भिजवून देऊया आणि नंतर मग थालीपीठ करूया. आपलं पीठ हे मुरलेलं आहे, ते आपण त्याचे थालीपीठ करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी तव्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवून घेऊया वाफ येण्यासाठी. थालीपीठ आपलं एका साईडने झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. त्यावर आता मी तेल टाकलेलं आहे. आपलं थालीपीठ आता एकदम छान कुरकुरीत भाजलेलं आहे, ते आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण परत सगळीकडनं तेल टाकूया आणि दुसरं थालीपीठ आहे ना ते त्यावर टाकून घेऊया.
तर आपण सगळीकडनं तेल टाकून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण सगळी थालीपीठं करून घेऊया. अशा प्रकारे आपले खुसखुशीत खमंग थालीपीठं तयार झालेले आहेत. थालीपीठासोबत दही आहे, राजगिऱ्याचा लाडू आहे आणि मिरच्या आहेत. अशी आपली फराळाची डिश तयार झालेली आहे. तर सर्वांनी फराळ करायला या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.